कार्यक्रम सुरू करा. श्री गणेश गोविंदा पथक त्या ठिकाणी थर लावत आहे. आजूबाजूच्या गोविंदांनी त्यांना सपोर्ट करायचा आहे. हा केवळ सराव दहीहंडी आहे याची आपण नोंद घ्यायची आहे. आपल्याला झेपतील आपली जेवढी प्रॅक्टिस झालेली आहे तेवढेच थर आपण या ठिकाणी लावावेत.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच दुकानावरती आलोय. सो बरेच दिवसानंतर दुकानावरती आलोय मी. किती झाले असतील, मी रविवारपासून दुकानावरच नाही आलो. आज शुक्रवार आहे. तुम्हाला तर माहीत आहे, जेव्हा पडलो ना तेव्हा मला जरा लागलेला, म्हणून मी नाही आलो. तो काय नाही, मला दादानी पण फोन नाही केला. काय का नाही केला? मग आज आलो भाई, जाऊ दे बरं. माणसं पण होत राहतात चुका, त्यात काय. तुला कसं वाटतंय?
बरोबर, तू नव्हता तर माझी तर मी सकाळी ये, परत संध्याकाळी वापस मार्केटला बी वडाळ्याला जात होतो रोशन सोबत. माझंच पेरणिंगला इथे <laughs> मी खतरनाक. आता बघ, आता उठून आलो सकाळी, मला बोला बर्फाला जायचं, आलो उठून सकाळी.
आणि दादानी आज पण फोन नाही केला. काय माहित का फोन नाही करत मला, काय माहित. तो बोलतो श्रावण महिना चालू आहे, बोलतो तू सुट्टीवरच राहा. आता यात काय सुट्टीवर राहू. पण माझ्या जागी भाई संकेत दादा, त्यांनी फोन केला. तर संकेत दादा लवकरच आलता. अजून दादा आला नाही, दादा बर्फाला गेलाय. मी काय घरी वगैरे गेलो नाही. बघू शकता मी टिकली पण नाही लावली. आई वाटतं घरीच आहे. आई आता चाय वगैरे घेऊन येईल काय, नंतर दुकान वगैरे खोलू. अजून काहीच नाही केलं बघा. आताशी म्हणजे येऊन झालंय मला 5-10 मिनिट बसलं. हे बघा एवढी घाण आहे पहिली, ही घाण वगैरे मस्त साफ करून घेऊ, टाइमपास न करता. तर पुढे
चला तर गाईज, मी जातो आता घरी. दादानी काही चावी आणली नाही, मी जाऊन चावी घेऊन येतो. बंटी आपला साफसफाई करतोय, हे बघा.
जा लवकर ये जा.
येतो बंटी चावी घेऊन मी.
हा, गाडी आहे का ना भेटली?
ये मग गाडी स्कूटी घेऊन येतो ना त्यांनी.
हा, स्कूटी नाही तर RR असेल. स्कूटी नाही आपल्याकडे, पोरांकडे स्कूटी. जा ये जा तोपर्यंत लवकर.
अँटॉक पण नाही का?
एंटक बिन मामा घेऊन गेला ना.
ठीक आहे, बघू गाडी दुसरी RR घेऊन यायला लागेल. चला गाईज, जाऊया घरी, तुम्हाला दाखवतो मस्तपैकी कुठली गाडी घेऊन येतो आपण.
तर हे गाईज, आपल्याला लिफ्ट भेटली आहे, म्हणजे मित्रच भेटलाय. हे बघा चालवतोय. आता चाललोय लिफ्टनी. <laughs> लिफ्ट मागितली, देतात असं कोणी देत नाही असं नाही, लिफ्ट पण भेटते आपल्याला. पण काही लोक असतात लिफ्ट मागायला लाजतात. मी लाजलो नाही, मी मागितली आणि आपल्याला मित्रच भेटला आपला, त्यासोबत चाललोय. आता पोचतो घराच्या इथे जस्ट. आता फुल बाय खत्री गाडी चालवतोय. बस बस भाई बस, आपल्यापेक्षा डेंजर. हे बघा, आपल्यापेक्षा डेंजर गाडी झाली. चल दोस्त हा. चला रस्ता क्रॉस करूया आता. गल्लीमधून आता निघतोय बाहेर आपण. खतरनाक गल्ली. हे बघा, पोचलो घराच्या इथं. नाक्यावर चाललोय काय. हे बघा गाडी घेतली, RR scooty नव्हती घरी. मस्तपैकी आता पोचूया नाक्यावर. रस्ता तर आहे ओपन, ही गाडी जरा हेवी आहे, जरा हाती. लवकर बाईक मी जास्ती कमीच चालवतो बाईक मध्ये.
चला तर काही सकाळचे वाजलेत 8:30 वाजलेत. दुकान वगैरे सर्व लावून झालेले आहेत. मस्त दादाने सकाळी सकाळी विठ्ठलाची आरती लावले, तर एक नंबर वाटतो भाई. ना सर्व मावरा वगैरे लावून झालेला आहे. आता आपलं एकच काम बाकी आहे, तो नेहमीप्रमाणे तुम्हाला तर माहितीच करावंच लागतं. तर बर्फच कापायचा बाकी आहे. दादानी बर्फ आणले असतं, 6 लाद्या आणल्यात, त्यामध्ये 2 लाद्या कापायच्यात, पूर्ण फ्रीज भरून कापायचं. हे बघा मावरा वगैरे सर्व लावून झालेला आहे. वाव आहे पण वाव काली आहे, पण भारी एक नंबर आहे. काली पण एकदम ताजी वाव आहे. तर आता बघू माझा आवाज येतो का नाही काय माहित, पण भाई सकाळ सकाळी गाणे लावले ना भाई लय भारी वाटतं खरंच, लय म्हणजे लय. ना आपला संकेत दादा चाललाय पाण्या घरी चाललाय पाणी आणायला. जरा पाण्याचे वांदे आहेत आपले. आता नळ हे बघा किती आवाज सोडले, याच्यामुळे आवाज येत नसेल. पाण्याचे वांदे आहेत ना, तो मस्त 2 ड्राम घेऊन चाललाय. आता बघू, आई बोलले नळवाल्याला सांगितलंय आज नळ लागतील वाटतं, काय सांगू नाही शकत, बघू. हे बघा संकेत दादा चाललाय घरी ड्राम घेऊन. 2 ड्राम दादाने भरून आलेले, तो एक येत मी बारदन धुतले आणि इथून पाणी वगैरे सर्व मारून घेतलंय. खूप घाण होती ना, ती सर्व घाण काढून टाकलेली आहे. तो आता चाललाय ना पाणी आणायला.
हो, पाणी घेऊन यायला लागेल. पाणी आपल्याला जास्ती लागतो ना, साफसफाई धुवा बिवायला यायला त्याला.
जाता आता दादा एक लादी खेचून जा ना यार, मी कापतो.
एवढी एवढी मेहनत नको करायला लावणार भाई.
प्लीज यार प्लीज, मित्र एवढं नाही करू शकत तू.
लादी कापशील ना मग आम्ही आल्यावर नाही कापणार.
मी कापतो ना भाई, बस का. नाही ना नको.
ये ये पटकन ये, त्याचं नको ऐकू, लोक भडकून देणार हे असतातच. तर चला, तो रिक्षावाला आले. तर काय दादाच्या दुकानावर मस्त हलवे आहेत, सुरमई आहे, त्या साईडला पापलेट आहेत, खापरे, त्या साईडला व्हाईट पापलेट आहेत, उपत, बोंबील, बागरं, मांदेली, लाल कोलबी, व्हाईट कोलबी न पोचे. न कालीवाव तुम्हाला बोललो आईने आज कालीवाव आणले बघा.
अरे पटकन लय टाइम झाला, 9:30 वाजले, 100 रुपये. पैसे मागते 100 रुपये.
काय पाहिजे?
चाललो बाहेर ना रे.
ए हो, दे दे दे, जा नाश्ता करून ये जा दादा पटकन.
नाश्ता करायला आता घरात जातो.
चल.
दादा.
ए, 500 मारू नको रे.
चला तर गाईस या नाश्ता करायला. मस्त नाश्ता आणले मामानी, बोंबील आणले मस्त. पहिले नाश्ता करून घेऊ, भाकरी आहेत गरम गरम, तर मस्त नाश्ता करून घेऊ. ना एक बरफ एक लादी कापायचे राहिले, थोडा कापले थोडा बाकी आहे. ते बघा मस्त नाश्ता आणले, बोंबले आणल्यात मामाने मस्त. या साईडला मस्त भाकरी आहेत. चला या तुम्ही पण या नाश्ता करायला या. चला तर काय दुपारचं वाजले 12 वाजले, दुकान वगैरे बंद नाही केलं अजून. दादा आलाय बर्फ घेऊन जातात, त्याला वाटतं सकाळी बर्फ नाही भेटला म्हणून तो आता आले ना. किती खपवलं सांग, खरं सांग. हा
चांगला तुला बघला म्हणजे गिराक नाही याला.
ठीक आहे घे. आता मी चाललोय मस्त काटेला, आपल्या वैभव भाऊसाठी सुरमई घेऊन चाललोय. गाडी नाही येत आता इथून, लगेच सरळ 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 चालत चालत जाईल पटपट, जास्त टाइमपास न करता. गाडी आणल्याच नाही तर कसं आहे. चला निघूया असती असती. तर गाईज आपला वैभव भाऊ आलेला आहे,
चाललं दिले.
चालतच भाई, गाडी नाही होती ना.
तो गया.
कोण शेड गेले, आताच गेले भिवंडीला. मग बाकी काय बोलताय? तर गाईज दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे आपला. डायरेक्ट इकडे चालतो गोलूला सोडवायला. तर आता वापस गायत्रीला पण घेऊन जायचं, गायत्रीची वाट बघतोय, गायत्री येणार आहे. बघू किती टाइम लावते, किती काय टाइमपास दिसतं. दुकान वगैरे बंद केला, गोलू आता शॉपिंग करून, तर त्याला सोडा डायरेक्ट इथं झालो. मव्या खाली बाप्पा बी आहेत आपले मस्त. आता इथून गायत्री येईल, इथून तिची वाट बघतोय. ती बघा गाईज गायत्री येते चालत. किती टाइम लावते काय माहित बाबा, पाय मोजू देतात मला, म्हणून तर राग येत आहे. पाय मोजत आल्यावर असं तर झाले. असं नका ये लवकर, हिला बसायला जागा होईल का इथे?
काय दादा, भावाच्या ब्लॉग मध्ये यायला लाजर तुला
आईचा दम लागला.
दम कसा लागला?
एवढं चालत चालत आली ती.
ओके, तुला मी तिथे घ्यायला येणार होतो पण मध्ये रस्त्यात काम चालू म्हणून. चल बस, चल पटकन.
हा बंद कर ना कॅमेरा.
बस ना मग, बस.
नाही बंद कर पहिला तू.
नको, बस चल.
नाही, मी नाही येत.
मग ये रिक्षा येशील चालत.
नाही.
चल ये पटकन बस.
नको.
Bye bye Gayatri.
कल मिलेंगे.
उद्या येऊ का?
ये ना. नाही.
ते बघा मुद्दा मोन ये बाबा खोला झटका काला. चला तर गाईज, दुपारचे वाजलेत 4 वाजलेत, सॉरी किती वाजले? 6 वाजले, 5:45. दुपारचे वाजले 5:45 वाजले. तर आता आम्ही चाललोय मस्त, मी कुणाल भावेश आम्ही तिघे चाललोय पहिले नंबर लावायला. नंबर लावून लगेच दुसरी पोरं येतील आपली. तर आम्ही पहिले नंबर लावू, नंतर त्यांना फोन करून बोलू. चला, यावेळी दोघांनी सेम टी शर्ट घातल्यात. नेहमी हंडीचं टी शर्ट घातलं गेल्या वर्षीचं. माझा पण नाही, हे कुणालचा आहे. माझा काय माहित कुठे गेला. तर चला काहीच जायला निघतो आता आम्ही दोघं, सॉरी तिघा जण. बघू आता कसं काय ते, तुम्हाला ते समजेलच नियोजन कसं लागतं कसं नाही. आणि आज आपल्याला काय करायचं माहिती ना,
काही पण करून सहा लावायचं म्हणजे लावायचं.
चला तर गाईज निघतो आता आम्ही. तर गाईज आता आम्ही ग्राउंड मधून पाय वगैरे पडून निघलोय. आता जाऊ जरा पहिले नाक्यावर जातो. एक काय घ्यायचं आपल्या नाक्यावर? कायटी घ्यायची आहे. कायटी घेऊन लगेच निघू. तर चला निघूया. तर गाईज गावामध्ये आलतो हनुमान मंदिरात पाया पडायला, तर पाया पडूनच जाऊ बरं. मामा
बस बंद बंद वाटतं.
चला तर गाईज, आताच पोहोचलो आम्ही ठाकूरवाडीमध्ये. आम्ही चोळेगावमध्ये नाव दिलं आहे, तर टाईम आहे अजून, तर पहिले इथे करू, नंतर तिकडे जाऊ. तर अजून पोरं वगैरे काय आली नाहीत, जेव्हा येतील तेव्हा बघू. तोपर्यंत आम्ही इथे जरा काहीतरी नाश्ता वगैरे करून घेऊ. कुणालने घेतले फ्रँकी, भावेश साईडला मस्त फ्रँकी आहे, तर फ्रँकी बनवायला सांगले ना. पटापट खाऊन ना निघून जाऊ. जोपर्यंत पोरं येत नाही तोपर्यंत आपलं काही डोकं नाही चालणार. जेव्हा पोरं येतील तेव्हा बघू.
या.
तर गाईज, आम्ही 6 लावणार होतो, पण 6 लावणार नाही आम्ही, आम्ही इथे 5च लावणार आहे, कारण की आमचे मुलं पण नाही आले, त्यामुळे आम्ही 5च लावतो.
रश्मिका चित्रे 2018 आणि 2019 मध्ये दुबई आणि थायलंडमध्ये झालेल्या International Group Fest Miss Europe Continental India तसेच IIG मध्ये डान्स सुवर्ण विजेती, फेस ऑफ ठाणे, मिस कल्याण कोळेगाव.
मिस्टेक झाली, मोबाईल नाही ना म्हणून.
आपण थर लावायचे. बाजूला लावला हरकत नाही. आता या ठिकाणी डान्स होतो. कार्यक्रम सुरू करा. श्री गणेश गोविंदा पथक या ठिकाणी थर लावत आहे. आजूबाजूच्या गोविंदांनी त्याला सपोर्ट करायचा आहे. हा केवळ सराव दहीहंडी आहे याची आपण नोंद घ्यायची आहे. आपल्याला झेपतील आपली जेवढी प्रॅक्टिस झालेली आहे तेवढेच थर आपण या ठिकाणी लावावेत. सुंदर नियम पैकी कोणाला लागलं नाहीये ना? ठीक आहे, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
चला आता डान्स सुरू करा.
तर काय जे जल्लोष बघा या पोरांचा. पाच लावले भाई. चला चला, चल चल. आमचे सर्व पोरं वगैरे आले. फुल भाई, फुल हॅपी आहेत. काय माहिती पण आहे. चल चल, आपल्याला सहा लावायच्यात कडक.
बोल बजरंग बली की जय.
हा, योच जोश पाहिजे. चल कुणालकडे घे, कुणालकडे घे, चल कुणालचा जोश बघू काय एक्सपिरियन्स कसं काम. कडक पाच लागलेत गाईत. थोडीशी मिस्टेक झाली ती काय नाही, पण भाई लागल्यावर झाली ते नशीब चांगले.
त्याला येऊ दे ना एखादा अजून.
मागोमाग त्याच्या मागोमाग तयार राहतील चोळेगाव काकोर्ली गावदेवी. लागलेला आहे, लागलेला आहे. फिरता गोविंदा सन्मान आमच्या संजय यावदारा साहेबांचा. सलामी संजय यावदारा साहेब, आपण या डोंबिवलीची, आपण या डोंबिवली नगरी दारात एक आम्हाला भाग्य लाभले. आपण एक कोकणापैकी एक प्रमुख रत्न आहात. तीन
डोंबिवलीत तर लागणारच आहे. तर हा पूर्ण सिनेमा कोकण आणि त्या कोकणाची अस्मिता यांना समर्पित आहे. नाती आणि माती जोडणारा सिनेमा कुर्ला टू वेंगुर्ला. मी संजय रावांना सांगतो, त्यांनी माझ्या पुढे बोलावं.
कुर्ला टू वेंगुर्लाला संपूर्ण कोकणवासियांनी सपोर्ट द्यायचा इतकंच या निमित्ताने सांगतो. नंतर स्वतंत्रपणे आपण इथल्या कार्यकर्त्यांसाठी शो ठेवू, इथल्या सगळ्या संस्था आणि कार्यकर्ते. जय शिवराय.
सर्व गोविंदांना गुड न्यूज आहे. कुर्ला टू वेंगुर्ला तुम्हाला बघायला मिळणार आहे. डोंबिवलीत ग्लोबल कोकणकडून हा शो आयोजित करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना आमंत्रित करतोय. अखिल कोकण विकास महासंघातर्फे सर्वांना मोफत पिक्चरचे तिकीट मिळणार आहे बघायला. तो शो आपण लवकरच ठेवतोय, तर आपल्या जवळच्या कार्यालयात नोंद करायची आहे. सुरूच आहे सर्व. आपल्याकडे रील स्टार पण इथे उपलब्ध आहे आणि आपल्या शान आहे आपल्या डोंबिवलीची, फोटोग्राफर आहे, बऱ्याच गोष्टी आहेत की रत्न येतो आपण आमच्या डोंबिवलीचा. बाई जबरदस्त बाई, हे पोचलं पाहिजे. बाईसाठी एकदा जोरदार टाळ्या. हळूहळू हळूहळू हळूहळू, आरामात आरामात. नेक्स्ट वेताळ बाबा 4-1 3. सुंदर, अभिनंदन.
नाही, झालं झालं आता दोन. त्या बाबतीत टाळ्या वाजवा आपल्या महिला गोविंदा पथकासाठी, जोरदार टाळ्या. गावदेवी बीट, गावदेवी बीट, एकच मिनिट फक्त, जास्त नाही, एकच मिनिट फक्त. उतरले उतरले, सावकाश. झालं, शेवटचे 30 सेकंद, शेवटचे 30 सेकंद थांबा, शेवटचे 30 सेकंद थांबायचे. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. चला श्री चला या, सपोर्ट करा ना. ओम सिद्धीवाले, असं काय करता तुम्ही? किती वर्ष आले गोविंद करताय? चला या ना, मागे का थांबता? आताची गाडी घालून मागे उभं राहण्यामध्ये का अर्थ आहे का? चला इकडे समोर सागाववाले, चला चला, वरती हात वर करून तिकडे सपोर्ट करा थोडं त्यांना. चारी बाजूला तिकडे हास्यवाल्यांच्या बाजूला कोण नाही बघा, तिकडे हास्यवाल्यांना सपोर्ट करा थोडा. मागे नवीन गोविंदा पथक कोण आलंय?
चला तर गाईज, आताच पोहोचलो आमच्या एरियामध्ये. <clears throat> भाई पाचच कडक थर लावले, पण भाई एकदम ओकेमध्ये लागले. तुम्ही तर बघलाच असाल. सो आम्ही लवकर आलोय आणि अर्धी मुलं मागेच राहिलेत. ट्रॅफिक भाई भरपूर लागलेली ट्रॅफिक, म्हणून आम्ही मधल्या रस्त्याने लगेच आलो. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.